नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी nuksan bharpai जून ते ऑक्टोबर महिन्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या nuksan bharpai आता भरून देणार, पैसे जमा होणार आहे. शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. नो राज्यात विविध जिल्ह्यात मा जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास शा मंजुरी देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागांतर्गत दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीसला शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पूर परिस्थितीमुळे शेतीजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णय निश्चित केलेल्या दरानुसार एकूण नव्वद कोटी शहाऐंशी शहाऐंशी लक्ष सत्तावन्न हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. हा निधी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आता अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.